नमस्कार मंडळी, आज आपण vasubaras म्हणजे काय आणि वसुबारसची कथा ऐकणार आहोत. हिंदू धर्मामध्ये गायीला पूजनीय मानले आहे, त्यामुळे तिचा सन्मान करण्यासाठी गायीची आणि तिच्यासोबत तिच्या वासराची पूजा केली जाते, म्हणून त्यास गोवत्सल्य एकादशी असे म्हणतात. वसुबारसचा अर्थ आपण पाहणार आहोत. वसु म्हणजे संपत्ती आणि बारस म्हणजे द्वादशी. या दिवशी गाय व गायीच्या वासराची पूजा केली जाते. गाय ही समृद्धीचे प्रतीक आहे असे मानले जाते. वसुबारसपासूनच दिवाळीचा पहिला सण साजरा होतो. वसुबारसची कथा. आटपाट नगर होतं. तिथे एक कुणबी नावाची म्हातारी राहत होती. तिचा गोठा गाई आणि गुरांनी भरलेला होता. तिला एक सून होती. तिच्या गोठ्यात गव्हाळी आणि मुगाळी दोन वासरे होती. त्या म्हातारीचा त्या दोन वासरांवर फार जीव होता. एके दिवशी काय झालं, अश्विन महिना आला. पहिल्या द्वादशीच्या दिवशी म्हातारी सकाळी उठली, शेताकडे निघाली. तिने सुनेला हाक मारली. म्हातारीने सुनेला म्हणाली, मी शेताकडे निघाले, दोन पहरीला येईल. तू काय कर, वाडीवर जा, गव्हाचे आणि मुगाचे दाणे काढ, गव्हाळे आणि मुगाळे शिजून ठेव. सुनेला सांगून म्हातारी शेताकडे निघून गेली. सून वाडीवर गेली, गहू आणि मूग काढले आणि खाली उतरली आणि मग गोठ्यात गेली. गव्हाळी आणि मुगाळी हे दोन वासरे हुंदळ्या मारीत होती. त्यांना तिने ठार मारलं आणि शिजून ठेवलं आणि सासूची वाट पाहत राहिली. दुपार झाली तशीच सासू घरी आली. सुनेने ताट वाढलं. सासूने पाहिलं, त्या ताटामध्ये तांबडे मांस तिच्या दृष्टीला पडले. तिने विचारले, हे काय? सून म्हणाली, तुम्ही सांगितले तेच केले. गैरसमजुतीने सुनेकडून भयंकर चूक घडली. हे ऐकून म्हातारी तिथून उठली आणि देवघरात गेली. देवासमोर बसून कळकळून म्हणाली, देवा, सुनेच्या हातून मोठा अपराध घडलेला आहे, त्याची तिला तू क्षमा कर आणि गाईचे वासरे जिवंत कर. असे झाले नाही तर संध्याकाळी मी माझे प्राण त्याग करेन. तिने निश्चय करून देवासमोर बसूनच राहिली. देवाने तिचा कठोर निश्चय पाहिला आणि तिची वासराविषयीची मायाही पाहिली, तिचे स्वच्छ अंतःकरण पाहिले. पुढे संध्याकाळी गाय चरून आल्या, वासरांना शोधू लागल्या, हंबरडा सोडू लागल्या. तशी देवाला चिंता पडली. देवाने काय केले, वासरांना जिवंत केले. ती वासरे उड्या मारत मारत गाईजवळ आली. गाईचे हंबरडे फोडले. म्हातारीला खूप आनंद झाला. सुनेला आश्चर्य वाटले. नंतर म्हातारीने गाय वासराची पूजा केली. स्वयंपाक करून गाय वासरांना नैवेद्य दाखवला आणि देवाचे आभार मानले. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुपूळ संपूर्ण.